आज अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेची लातूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्याची या ठिकाणी आज बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये तीन गोष्टीवर प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. पहिली गोष्ट, मोदी सरकारने जे 29 कामगार कायदे रद्द करून नवीन 4 कायदे केलेले आहेत, या कायद्याचे परिणाम या देशातल्या कष्टकरी श्रमिक कामगारावर काय होणार आहेत याची जाणीव त्यांना करून देण्यात आली. दुसऱ्या बाजूला या सर्व 4 कामगार कायदे रद्द करण्यासाठी देशभरातल्या 11 संघटनेच्या वतीनं 12 फेब्रुवारीला देशव्यापी आंदोलन आहे, तर त्या आंदोलनाचा एक भाग होण्यासाठी संघटनेच्या वतीनं आम्ही आज निर्णय करण्यात आलेला आहे. दुसऱ्या बाजूला या राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तर या निवडणुकीमध्ये या देशातल्या, आता आम्ही ही जिल्ह्याची मीटिंग घेतलेली आहे, पण या जिल्ह्यातल्या सर्व कष्टकरी समाजाने, कामगार बांधवांनी जो या कामगार कायद्याचा परिणाम भोगणारा जो काही घटक आहे, ज्याच्या हक्क आणि अधिकार या 4 कामगार कायद्याच्या माध्यमातून हिसकावून घेतले आहेत, ज्यांना संप करण्याचा, किमान वेतन मागण्याचा जो काही हक्क आहे तो हक्क हे सरकार नाकारत आहे. आणि म्हणून हे 4 कामगार कायदे आणून या देशातला, राज्यातला आणि जिल्ह्यातला सर्व कष्टकरी कामगार वंचित घटक उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून हे सरकार करत आहे. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेमधील जे काही उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि त्यांचे मित्र पक्षाचे आहेत, या सर्व मित्र पक्षाला आणि भारतीय जनता पक्षाला मतदान करू नये अशा पद्धतीचं आव्हान जिल्ह्याभरातील सर्व कामगारांना, कष्टकऱ्यांना, श्रमिकांना या ठिकाणी आम्ही करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या देशातला बडा उद्योगपती, अतिश्रीमंत लोकांसाठी सर्व कायदे आणि योजना आणून त्यांचं हित साधलं जात आहे, आर्थिक विषमता वाढवली जात आहे, या देशातला कष्टकऱ्यांना नागवलं चाललं आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये या देशातल्या कष्टकऱ्यासाठी, कामगारासाठी, श्रमिकासाठी अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक मोठं आंदोलन उभा करून येणाऱ्या काळामध्ये हे सर्व कायदे पूर्ववत लागू करून घेण्यासाठीची आमची तयारी आहे.